ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या वाकळे इस्टेट पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक विश्वास लचके यांचे मित्र मधुकर कड यांना उल्लेखनीय कार्याबद्दल राष्ट्रपतींचे दुसरे आदर्श पोलीस पदक जाहीर झाले आहे. एक अष्टपैलू, कर्तव्यनिष्ठ आणि खाकी वर्दीतील माणुसकी जपलेलं व्यक्तिमत्व म्हणजे मधुकर कड होय. मधुकर कड यांची सर्वप्रथम एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये उपनिरीक्षक म्हणून निवड झाली. एकोणावीसशे त्र्याण्णव ते दोन हजार तीन दरम्यान मधुकर कड अतिसंवेदनशील लकडगंज पोलीस स्टेशन, नागपूर खंडणी विरोधी पथकात मधुकर कड उत्कृष्ट काम केले. नागपूर शहरात असताना कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती त्यांनी कुशलतेने हाताळली होती. खून, खंडणी, घरफोडी, फसवणुकीसारख्या अतिगंभीर गुन्ह्यातील अनेक आरोपींना कड यांनी जेरबंद केले होते. दुसरे राष्ट्रपती पोलीस पदक प्राप्त झाल्याबद्दल मधुकर कड यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. याबरोबरच मधुकर कड यांचे मित्र नाशिक लोकशाही न्यूजचे संचालक विश्वास लचके यांनी स्वतः आणि त्यांच्या मित्र परिवाराने ठाणे पोलीस आयुक्तालय कार्यालयात मधुकर कड यांच्या ऑफिसमध्ये भेट घेत मधुकर कड यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.